लोणीकंद बावडी येथील गौण खनिज दगडखान व्यावसायिकांना महसूल विभागाचा दणका. तहसीलदार ज्योती देवरे यांच्याकडून दगडखानींची ड्रोनद्वारे मोजणी सुरू. पुणे जिल्ह्याच्या पूर्व पट्ट्यातील वाघोली नजीकच्या लोणीकंद भावडी या गावामध्ये खाण उद्योजकांचा वाढता धुमाकूळ, विनापरवाना चोरून खाण चालवणे, रॉयल्टीच्या कितीतरी पटीने उत्खनन करणे, परवाना संपले तरीही चोरून खाण चालवणे या बाबी शासनाच्या लक्षात आल्याने पंधरा दिवसापासून गौण खनिज दगडखाणींची मोजणी सुरू केल्याची माहिती तहसीलदार ज्योती देवरे यांनी माध्यमांना दिली. तहसीलदार देवरे यांचे खाण उद्योजकांच्या ठिकाणी आगमन होताच अवैध खाण उद्योजक, वाहतूकदार यांची पळापळ सुरू झाली. काही मिनिटातच वाहतूक करणाऱ्या गाड्या पूर्णपणे बंद झाल्याचे चित्र दिसून आले. पंधरा दिवसांपासून लोणीकंद, बावडी, पुरंदर, शिरूर, मावळ, नरे आंबेगाव, फुरसुंगीसह पुणे परिसरात जवळपास ऐंशी ते नव्वद विनापरवाना गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर वाहनांवर कारवाई करण्यात आल्याचे सांगण्यात आले. खरोखरच अवैध खाण उद्योजक कायमचे बंद होणार का, याकडे जनतेचे लक्ष. U चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.